नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस, मंगळवार, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, वैशाख कृष्ण पंचमी दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटांनंतर षष्ठी, उत्तराषाढा नक्षत्र सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनंतर श्रवण नक्षत्र, ब्रह्मायोग रात्री दोन वाजून सहा मिनिटापर्यंत, तैतिलकरण दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटांनंतर गरजकरण, चंद्ररास मकर, सूर्यरास वृषभ. आजचा दिवस उत्तम. राहुकाळ दुपारी तीन वाजून एकोणपन्नास मिनिटापासून पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.